नमस्कार, आमच्या गटाचे नाव राणी लक्ष्मीबाई गट. आम्ही आज प्राणी व प्राण्यांचा अवयव हा उपक्रम करत आहोत. आमच्या गटाला हत्ती हा प्राणी मिळाला आहे. हत्ती ह्या उपक्रमासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून आपले ह्यासाठी लागणारे सामान घेऊन आलो आणि आता आम्ही इथे तो उपक्रम करत आहोत. धन्यवाद.
आमच्या गटाचे नाव आहे कल्पना चावला गट. आम्ही इथे बैलाचा उपक्रम केला आहे आणि बैलाचे अवयव व माहिती लिहिली आहे. आम्ही आता त्याच्याबद्दल माहिती लिहिणार आहोत. आम्ही अवयव पण लिहिले आहे. नमस्कार, माझ्या गटाचे नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam गट. तर आम्ही माझ्या म्हणजे आम्ही असं आमचा उपक्रम असा आहे की कोणत्याही एका प्राण्याचे अवयव व त्या प्राण्याविषयी माहिती आम्हाला लिहायची होती. आम्हाला मासा हा प्राणी भेटला होता. आम्ही त्याच्याविषयी माहिती लिहिणार आहोत. आम्ही ते चित्र रंगवून चिकटवलं आहे. आम्ही ह्याचे अवयव लिहिणार आहोत आणि माहिती आणि त्याच्या खाली माहितीच्या नंतर आम्ही प्रश्नसुद्धा बनवणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, आमच्या गटाचे नाव आहे सावित्रीबाई फुले गट. आमचा उपक्रम आहे की गायीचे अवयव व त्यांची माहिती. आम्हाला गाय हा प्राणी मिळाला आहे. तर इथे आम्ही गायीचे अवयव चिकटवलेले आहेत व आता आम्ही ते माहिती लिहित आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझ्या गटाचे नाव राष्ट्रपिता महात्मा गांधी गट. आमचा एक उपक्रम होता प्राणी त्याच्या अवयवांचे नाव आणि त्याची माहिती. इथे आम्ही मांजरेचं चित्र चिकटवलेलं आहे. आम्हाला मांजर हा प्राणी मिळालेला होता. आता ही आम्ही अशी आयडिया केली आहे की पहिली हे अशी बंद ठेवणार आम्ही, त्याच्या आतमध्ये नाव असेल. जेव्हा आपण हे वर करणार तेव्हा त्याच्यामध्ये आपलं नाव दिसेल आणि तिथे आपण माहिती वगैरे लिहिणार आहोत. धन्यवाद.
त्याचे नाव कल्पना चावला गट आहे. आम्हाला प्राणी, त्याचे अवयव आणि त्यांची माहिती हा उपक्रम दिला होता. तर आम्ही बैल हा प्राणी निवडला आहे. तर आम्हाला वैष्णवी त्यांचे अवयव सांगणार आहे. बैलाच्या डोळ्याला इंग्लिशमध्ये
आय असे म्हणतात.
बैलाच्या शिंगाला इंग्लिशमध्ये बैलाच्या शेपटीला इंग्लिशमध्ये
हॉर्न असे म्हणतात. टेल असे म्हणतात.
बैलाच्या खुराला इंग्लिशमध्ये बैलाच्या जबड्याला इंग्लिशमध्ये तर आपल्याला आयुषी बैलाच्या माहितीबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे.
हूफ असे म्हणतात. जॉ असे म्हणतात. बैलाचा रंग पांढरा व तपकिरी असतो. बैल शेतकऱ्याचा जवळचा मित्र आहे, कारण की तो शेतात कामं करतो. आता आपल्याला वैष्णवी आम्ही बनवलेल्या प्रश्नांत सांगणार आहे. आत्माराम, बैलाचा विशिष्ट सण कोणता?
बैलपोळा.
आयुषी, बैल कोणाचा मित्र आहे?
शेतकऱ्याचा.
आत्माराम, बैलाची वयोमर्यादा किती? 15 ते 20 वर्ष. बैलाचा आयुष, बैलाचं किमान किती वजन आहे? बैलाचे वजन 250 ते 300 आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गुणेश शांताराम राणे. आमच्या गटाचे नाव राष्ट्रपिता महात्मा गांधी. आम्हाला उपक्रम दिला होता की मांजरीचे अवयव व त्याची माहिती. आम्ही ते मांजरीचं चित्र काढून त्याच्या आजूबाजूला अवयव लिहिलेले आहे आणि इथे त्याची माहितीसुद्धा लिहिलेली आहे. पहिले आपल्याला स्वरा आपल्याला अवयव वाचून दाखवेल.
डोळे, आय, कान, इयर, नाक, नोज, जीभ, टंग, पाय, लेग.
आता आपल्याला वामन पूर्णेने बॉडी पार्ट्स वाचून दाखवणार आहे.
शेपूट, टेल.
पाव, पंजा. तर आम्ही थोडी मांजरीविषयी माहिती सांगतो. मांजरीला चार पाय असतात, दोन डोळे, दोन कान आणि त्याच्या ओठाच्या बाजूला मिशासुद्धा असतात. मांजरीची वेगवेगळ्या जाती असतात. मांजरीचे डोळे घारे असतात. मांजरीला वेगवेगळ्या रंग असतात, जसं की काळा, पांढरा, अशा प्रकारचे खूप सारे रंग असतात. आणि मांजर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असते. मांजरीचा खूप मोठा उपयोग आहे. मांजरीचा आवडतं खाद्य दूध आणि उंदीर आवडतं मांजरीला. धन्यवाद.
गटाचे नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam गट. तर आमचा उपक्रम होता की कोणत्याही एका प्राण्याचे चित्र काढायचे व त्याचे अवयव लिहायचे. तर आम्ही इथे चित्र काढले आहे. आम्ही इथे माशाचे चित्र काढले आहे व त्याचे अवयव सुद्धा लिहिले आहे. Fish bones,
माशांचे कल्ले,
फिश I,
माशांचे डोळे, बल,
फाईन्स, फिश स्केल्स,
माशांची खवली
आणि पेल्विक फाईन्स,
माशांचा फर.
तर आम्ही त्याच्यानंतर आम्ही खाली इथे माशाविषयी सुद्धा माहिती लिहिली आहे. तुम्ही नक्की वाचा, जेणेकरून तुम्हाला माशाविषयी सुद्धा खूप चांगली म्हणजे माहिती भेटेल. आणि आम्ही इथे खाली प्रश्न सुद्धा बनवले आहे. पहिला प्रश्न आहे,
माशाचे सुमारे किती प्रकार प्रजाती आहेत?
दुसरा प्रश्न आहे, माशांच्या कल्ल्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात? तिसरा प्रश्न आहे, माशांचे कोणतेही दोन अवयव सांगा. आणि चौथा प्रश्न आहे,
माशांना श्वास घेण्यासाठी कोणत्या अवयवाची मदत होते?
पाचवा प्रश्न आहे,
माशाच्या खवल्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात?
आणि सहावा प्रश्न आहे, तुम्ही कोणत्या जातीचे मासे पाहिले आहेत? तर आम्ही इथे हा सुंदर असा चार्ट बनवला आहे. तुम्ही जर ह्याचा सराव केला तर तुम्हाला लहान मुलांना स्कॉलरशिपमध्ये सुद्धा याची खूप म्हणजे उपयोग होतो. आणि इथे आम्ही मुलांना सुद्धा हे शिकवले आहे की कोणत्या प्राण्याचा अवयव त्याचं इंग्लिशमध्ये काय म्हणतात, मराठीमध्ये काय म्हणतात. धन्यवाद.
आमच्या गटाचे नाव आहे सावित्रीबाई फुले गट. आज आम्हाला उपक्रम होता की प्राणी व त्यांचे अवयव व त्यांची माहिती. आम्हाला गाय हा प्राणी मिळाला होता. त्यांचे आम्ही अवयव लिहिलेले आहेत. रुद्र सांगणार आहे आपले अवयव.
पहिला अवयव आहे शिंग, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो हॉर्न. दुसरा अवयव आहे कान, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो इयर्स. जबड्याला इंग्लिशमध्ये जॉ म्हणतात.
शेपटीला इंग्लिशमध्ये टेल म्हणतात.
खूरला इंग्लिशमध्ये हूफ म्हणतात.
असे आम्ही अवयव लिहिले आहेत व गायीबद्दल माहिती लिहिलेली आहे. ती आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत. गाय हा पाळीव प्राणी आहे. तो सर्व प्रकारे उपयुक्त आहे. गायीचे विविध प्रकार आहेत, म्हणजे जसे की जर्सी, गीर असे विविध प्रकार आहेत. या संदर्भात आम्ही काही प्रश्न तयार केलेले आहेत. ते तुम्हाला प्रश्न वाचून दाखवणार आहोत. गाय हा प्राणी काय खातो?
गवत गवत व कडू गवत.
रिया. दुसरा प्रश्न, कोणत्या धर्मात गाय ही पवित्र मानली जाते? शुभ्रा.
हिंदू.
तिसरा, गायींच्या जाती कोणत्या?
गायींच्या जाती जर्सी, गिरी.
धन्यवाद.
नमस्कार, आमच्या गटाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज गट. आम्ही इथे चिमणी व त्यांचे अवयव व माहिती लिहिलेली आहे. इथे आम्ही चिमणीचे चित्र काढलेले आहे व त्यांचे अवयवही दाखवलेले आहेत.
बीक म्हणजे चोच, विंग म्हणजे पंख, क्लो म्हणजे नखे, फीदर म्हणजे केस.
इथे आम्ही माहिती पण लिहिलेली आहे आणि काही प्रश्न पण दाखवलेले आहेत. भारतात सर्वात जास्त संख्या असणारा पक्षी कोणता? पल्लवी.
चिमणी.
बरोबर. चिमणी हा पक्षी कोणकोणते अन्न खातो?
कीटक, धान्य, मध, शिजवलेले अन्न हे अन्न खाते.
धन्यवाद.
नमस्कार, आमच्या गटाचे नाव राणी लक्ष्मीबाई गट. आम्हाला आज शैक्षणिक साहित्य बनवायचा उपक्रम होता. विषय होता हत्ती, प्राण्यांचे अवयव व त्यांची माहिती. आम्हाला हत्ती हा प्राणी आलेला होता. आम्ही हत्ती व त्याचे अवयव आणि त्याची माहिती लिहिलेली आहे. आता आपल्याला प्रांजल ही हत्तीचे अवयव सांगणार आहे.
कान, डोळे, सूर, सोंड, पाय, शेपटी.
आणि आम्ही हत्तीविषयी जास्तीत जास्त माहिती लिहिण्याचाही प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही त्याविषयी प्रश्न बनवणार आहे. ते आता आपल्याला अश्विनी वाचून दाखवतील.
हत्तीचे कोणते दोन अवयव सांगा. हत्ती एका वेळी सोंडेत किती लिटर पाणी शोषून घेऊ शकतो?
धन्यवाद.